नमस्कार, Pratiksha Recipesमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. हिवाळ्यामध्ये ना शेतात भरघोस प्रमाणामध्ये कांद्याची भाजी उपलब्ध असते किंवा बाजारातही विकत मिळते. अगदी कोवळी मस्त ताजी अशी कांद्याची भाजीचे आज मी तुम्हाला मस्त चविष्ट पराठे बनवून दाखवणार आहे. आपण नेहमीच कांद्याची सुकी भाजी किंवा रसाभाजी तर बनवून खातोच, पण एकदा असे हे गरमागरम सकाळच्या वेळेला नाश्त्याकरिता पराठे आवर्जून करून बघा, खूप छान होतात. रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात अगोदर पराठ्यासाठी इथे आपल्याला कणिक भिजवून घ्यायचं आहे. तर साधारण दीड वाटी इथे मी चाळलेलं अगोदर गव्हाचं पीठ घेतले. यामध्ये तीन ते चार मोठे चमचे बेसन पीठ घ्यायचं आहे. त्यानंतर एक चमचा ओवा हातावर असं चोळून यामध्ये घातला की त्याचा फ्लेवर छान येतो. चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे. एक मोठा चमचा यामध्ये तेल घातलंय, जेणेकरून हे जे पीठ आहे ना ते छान मऊसूत असं भिजलं जाईल. बारीकसर चिरलेली भरपूरशी यामध्ये कोथिंबीर घातली आहे. पाणी टाकून जसं आपण चपात्यांसाठी कणिक मळतो अगदी तसंच इथे आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. तर छान मस्त मऊसूत असतं हे पीठ इथे मी भिजवून घेतलंय, मळून घेतलंय. आता साधारण ना कांद्याच्या पातीचं स्टफिंग तयार होईपर्यंत हे आपण साईडला ठेवून देऊयात. इथे मस्त कोवळ्या कांद्यासहित मी ताजी टवटवीत अशी कांद्याची भाजी घेतलेली आहे. कोवळे कांदे देखील आहे याला. नुसतं तुम्ही कांद्याची पात किंवा भाजी घेतली ना तरीसुद्धा चालेल. स्वच्छ धुवून घेतली आहे मी. त्यानंतर कांद्याचा इथे भाग हा मी कट करून घेते आणि ही जी उरलेली पात आहे, भाजी आहे, ती छान बारीकसर अशी काप आपल्याला करून घ्यायची आहे किंवा पातळसर कापून घ्यायची आहे. त्यानंतर जो शिल्लक राहिलेला कांदा आहे तो देखील इथे मी आता बारीक असा चिरून घेतलेला आहे. दोन्ही सेपरेट ठेवायचं आहे. तर आता पॅनमध्ये आपण इथे ही स्टफिंग तयार करून घेऊयात. त्याकरता एक मोठा चमचा तेल घातलंय, अर्धा चमचा मोहरी आणि जिरं घालायचं आहे. दोन्ही तेलावर छान तडतडू द्यायचं आहे, फुलू द्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपण जो कांदा आहे ना चिरलेला तो अगोदर टाकून परतून घेणार आहोत आणि शिल्लक राहिलेली भाजी ही नंतर आपण परतवणार आहोत. कांदा अगदी कोवळा आहे त्यामुळे परतायला जास्त वेळ लागत नाही. आता या मिश्रणाला छान चव येण्याकरता किंवा बाइंडिंग येण्याकरता यामध्ये दोन तीन चमचे आपल्याला बेसन पीठ घालायचं आहे. कांदा परतल्यानंतर ताबडतोब यामध्ये बेसन पीठ टाकून छान खमंग आपल्याला मध्यम आचेवर भाजून घ्यायचं आहे. अगोदर ओलसर झाला, त्यानंतर बघा छान मोकळं भुरभुरीत झालंय. आता यामध्ये जी भाजी आहे कांद्याची चिरलेली ती आपण यामध्ये टाकणार आहोत. मीठ घालायचं आहे. मिठामुळे कांद्याच्या पातीला जे काही पाणी असेल ना ते सुटेल आणि छान ती परतल्या जाईल. आणि बेसन पिठामुळे काय होईल, याला जे काही पाणी सुटेल, मॉइश्चर सुटेल ते लॉक होईल. आता छान बघा ओलसर झालं हे मिश्रण. आता यामध्ये आपल्याला सुके मसाले घालायचे आहेत. अर्धा चमचा यामध्ये मी लाल तिखट घातली आहे, थोडीशी दोन चिमूट रंग येण्यासाठी हळद, अर्धा चमचा गरम मसाला. आवडत असेल त्यामध्ये धने जिरे पावडरसुद्धा घालू शकता किंवा इतर कुठल्याही आवडीचा मसाला टाकू शकता. मी सिंपल मसाले वापरलेत. छान मसाले आता परतून मिक्स करून घेतलेत.
आता हे मिश्रण बऱ्यापैकी कोरडं आहे, छान वाफून घ्यायचं आहे आपल्याला, भाजी आणखी शिजवायची बाकी आहे. तर यामध्ये ना असा एखाद दोन वेळेला पाण्याचा हपका मारायचा आहे आणि अगदी चटपटीत चव येण्याकरता थोडंसं लिंबाचा रस घातलाय. छान मिक्स करत ओलावा देत छान ही भाजी मी वाफून घेतली किंवा बेसन पीठ वाफून घेतलंय. पाणी टाकल्यानंतर ना छान बेसन पीठ फुलून सुद्धा आलंय. एक मिनिटासाठी वाफून घेते झाकण ठेवून. तर इथे तयार आहे आपली पराठ्यासाठी स्टफिंग. एका प्लेटमध्ये ना थंड होण्यासाठी काढून घेते आणि तोपर्यंत आपलं कणिकसुद्धा खूप छान प्रकारे भिजून तयार झालंय. यावर अगदी एक तेलाची धार घालून पुन्हा एकदा छान मळून घेते, म्हणजे छान मऊसूत होईल. याचा आता छोटासा गोळा घेऊन पराठा तयार करायला घेऊयात. हातावर गोल उंडा करून घेतलाय, याची आपल्याला वाटी करायची आहे. छान मस्त अशी हातावर आपण इथे वाटी करून घेऊयात. मध्यभागी जास्त जाडसर ठेवायचं नाही. गरज पडल्यास हाताला सुकं गव्हाचं पीठ लावून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये जितकी स्टफिंग मावेल तितकी यामध्ये मी भरून घेतलेला आहे. साधारण एक छोटासा गोळा सुकं गव्हाचं पीठ टाकलंय वरून, म्हणजे छान आपली हा जो पराठा आहे ना तो फुलला जाईल, पार याची स्टफिंगला लागणार नाही किंवा चिकटणार नाही. व्यवस्थित याचं तोंड मी बंद करून घेतलंय, एक्स्ट्राचं कणिक काढून साईडला ठेवून दिलंय. आता सुखं गव्हाचं पीठ घालून आपल्याला छान हे लाटून घ्यायचंय. लाटण्या अगोदर ना असा पराठा बोटांनी अगोदर हलकासा प्रेस करून घ्यायचा आणि हलक्या हाताचा वापर करत किंवा हलकासा दाब देत आपण छान एकसारखा सगळ्या बाजूने व्यवस्थित हा पराठा लाटून घेणार आहोत. कडेने जाड ठेवायचं नाही. तर इथे मस्त असा एकसारखा पराठा लाटून तयार झालाय. अशाच पद्धतीनं सर्व पराठे इथे मी तयार करून घेते. हा कडेने थोडासा फाटलेला आहे. तर हा पहिलाच पराठा आहे, तुम्हाला दाखवते फास्ट प्रोसेसमध्ये किती छान मस्त फुललेला गेलाय. फाटलेला जरी असला ना तरीसुद्धा मस्त गुबगुबीत असा आपला हा पराठा जो आहे ना तो फुललेला आहे. आणि इथे दुसरासुद्धा असंच पद्धतीने मी लाटून तयार करून घेतलाय, तो सुद्धा तुम्हाला इथे दाखवते. बेसन पीठ आपण यामध्ये वापरलंय, त्यामुळे छान खमंग खरपूस असे हे पराठे भाजले जातात. आणि साजूक तूप इथे मी लावते तर मस्त चवदार हे पराठे बनवून तयार होणार आहे. तेलाचा, तुपाचा किंवा बटरचाही वापर करू शकता. तर बघा हा पराठा तर खूप छान मस्त फुगला गेलाय. इथे तयार आहे गरमागरम कांदा भाजीचे किंवा कांद्याच्या पातीचे मस्त असे चविष्ट पराठे. नक्की करून बघा, खूप छान नाश्त्यासाठी हिवाळ्यामध्ये मस्त पर्याय आहे. टिफिनलाही देऊ शकता, अप्रतिम लागतात. रेसिपी आवडली असेल ना तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. केल्यानंतर कशी झाली हे कमेंट करून कळवायला विसरू नका. पुन्हा भेटूया असे एका छानशा मस्त रेसिपीबरोबर. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.